दर्शक बांधवांनो, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत नेवाळी ते श्रीमलंग रस्त्यावरती. या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदचे सी ओ चीफ ऑफिसर मुख्याधिकारी मनोजी जिंदाल सर या ठिकाणी आलेले आहेत. कारण गेल्याच वीकमध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम राबवली होती आणि त्याच मोहिमेला अनुसरून आज ठाणे जिल्हा परिषदेचे सी ओ मुख्य अधिकारी मनोजी जिंदाल या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं आगमन झाले आणि त्यांनी स्वतः हातात झाडू घेऊन पूर्ण स्वच्छ परिसर करत आहेत. आपण बघू शकताय या ठिकाणी मनोज जिंदाल असतील, गट विकास अधिकारी नारायण सिंग परदेश सर असतील, स्थानिक सरपंच खुशालीताई पाटील असतील किंवा इतर माजी जिल्हा परिषद सदस्य श्यामदादा पाटील असतील, चनू जाधव असतील, या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी टोटल डिपार्टमेंट म्हणजे पंचायत समितीचा टोटल शासकीय प्रणाली या ठिकाणी काम करते, स्वच्छता मोहीम राबवते. आपण बघू शकता त्या ठिकाणी कॅमेरामॅनला मी विनंती करतोय, कॅमेरामॅन आपण त्या दाखवू शकताय, बघू शकताय या ठिकाणी पूर्ण स्वच्छ हा परिसर नेवाळी नाका ते श्रीमलंग रस्त्यावरती साफसफाई चालू आहे आणि प्रगतीपथावर आहे. कारण आपण बघू शकता या ठिकाणी टोटल महिला असतील, स्थानिक सरपंच असतील, सदस्य असतील किंवा इतर पदाधिकारी असतील, या ठिकाणी स्वच्छता मोहीममध्ये त्यांनी सामील झालेले आहेत. स्वतः झाडू घेऊन, तोंडाला मास्क लावून, हाताला हँडग्लोव्ज लावून हे साफसफाई करत आहेत. आणि हे हा दिखावा नाही तर ह्या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये अशीच साफसफाई होणार आहे असं त्यांनी ह्या सी ओ महोदय यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि प्रत्येक ग्रामसेवकाला, प्रत्येक डिपार्टमेंटला त्यांनी आदेश दिलेला आहे की प्रत्येक डिपार्टमेंटने ह्या ठिकाणी येऊन साफसफाई करायची आहे. आपण बघू शकताय या ठिकाणी आता मनोज जिंदाल जे सी ओ साहेब आले त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊयात. नारायण सिंग परदेश सर असतील गट विकास अधिकारी, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊयात. तर दर्शक बंधूंनो, आपल्या समवेत कल्याण पूर्वचे कार्यसम्राट आमदार गणपतशेठ गायकवाड साहेब आहेत. गायकवाड साहेब, काय सांगाल, आज स्वच्छता मोहीम तुमच्याच विधानसभा क्षेत्रातून सुरुवात होते, कारण नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी हा मोहिमेला सुरुवात केलेली आहे. आपण काय सांगाल, नेवाळी ग्रामपंचायतमधून सुरुवात होते, काय सांगाल?
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, तसे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा या सर्वांनी मिळून देशामध्ये राज्यामध्ये स्वच्छता अभियानाचं आयोजन केलेलं आहे. आपण जर बाहेर देशामध्ये गेल्याच्या नंतर आपण बघतो की खूप देश स्वच्छ दिसतात, पण आपल्या देशामध्ये बऱ्याच ठिकाणी घाणीचं साम्राज्य दिसतं. पण ती सुरुवात कोणी ना कोणी केली पाहिजे आणि म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी सुरुवात केलेली आहे. आणि या माध्यमातून आपण बघितलं असेल तर देशभरामध्ये मागच्या सात आठ वर्षामध्ये किती फरक पडलेला आहे स्वच्छतेच्या बाबतीत, पण तरीसुद्धा अजून खूप आपल्याला स्वच्छतेची गरज आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या सर्वांना हे करणं गरजेचं आहे, ना कचरा फेकूंगा ना फेकणे दूंगा, अशी आपण सर्वांनी मोहीम जर राबवली तर ही स्वच्छता मोहीम घेण्याची गरज पडणार नाही. कर्मचारी अधिकारी सर्व कामं करत असतात, पण त्याच्यातून दुसऱ्या दिवशी पुन्हा तशीच घाण लोक रस्त्यावरती टाकतात, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आज आमच्या जिल्हा परिषदचे C O, B D O, ग्रामसेवक, पंचायत समिती अध्यक्ष, सर्व सरपंच आणि गावातले सदस्य या सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. मी सर्वांचं मी मनापासून आभार मानेन, सी ओ साहेबांचं मा महत्त्वपूर्ण आभार मानेन, कारण त्यांनी सर्वात माझ्यासुद्धा आधी ते आले आणि त्यांनी सुरुवात केलेली आहे क स्वच्छता अभियानाची, तर मी त्यांचं पण मनापासून आभार मानेन. आणि लोकांनी सहकार्य केलं पाहिजे या स्वच्छता मोहिमेमध्ये, लोकांनी सहकार्य ठेवलं पाहिजे. आपण कचरा जर कुठेही फेकला नाही तर नक्कीच आपल्या देशामध्ये स्वच्छता चांगली राहील. आपला देश सोने की चिडिया आहे, ही सोने की चिडिया आपण जर चांगल्या पद्धतीने ठेवले तर चांगली राहील.
सन्मान्य महोदय, आताच आपण मंदिर हे देवतेचं मंदिर साफसफाई केलं, पण त्याहीपेक्षा ज्ञानाचं मंदिर किंवा विद्येचं मंदिर कुठेतरी खालच्या स्तराला जातं असं, कारण प्रायव्हेटेशन खूप काही होतं आहे. कारण गेल्याच्या वीकमध्ये बासष्ट अशा शाळा प्रायव्हेट होणार आहेत असं काही माहिती मिळाली, ती खरी आहे का? आपण त्यामध्ये काय प्रयत्न करणार आहात?
मला अजून नक्की त्या गोष्टीबद्दल माहिती नाही, पण प्रायव्हेटेशन जिथं होणं गरजेचं आहे तिथं झालं पाहिजे, जिथं गरजेचं नाही. खरं तर सरकारी याच्यामध्ये कुठेही प्रायव्हेटेशन होणं योग्य वाटत नाही मला. पण प्रायव्हेटेशनमध्ये जसं आपण स्वच्छता अभियानचं हे कचरा सफाई वगैरे हे ते कुठेतरी प्रायव्हेटेशन झाल्याच्या नंतर मला वाटतं फरक दिसेल. पण जिथे जिथे सरकारी अधिकारी आहेत त्या ठिकाणी कुठेही प्रायव्हेटेशन होऊ नये, ही माझी स्वतःची अशी इच्छा आहे.
सन्मान्य महोदय, शिव सर, मनोज जिंदाल सर, आपलं सिद्धेश्वर वार्तामध्ये स्वागत आहे. क्या काय सांगणार, आज सकाळी सात वाजल्यापासून पूर्णतः अंबरनाथची पूर्ण टीम या ठिकाणी रुजू झाली होती, दाखल झाली होती, पण सर आपण कचरा निर्मूलनासाठी या ठिकाणी पुढाकार घेतलात, काय सांगाल?
आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी पूर्ण देशामध्ये विकसित भारत नावाचा एक मोठा प्रोग्राम चालू केला होता. जर आपल्याला विकसित भारत व्हायचं आहे, विकसित देश एक व्हायचा आहे, तर त्याच्यासाठी स्वच्छता एक एक खूप गरजेचा एक त्याचा पार्ट आहे, उपक्रम आहे. त्याच्यासाठी माननीय आपले महाराष्ट्राचे चीफ मिनिस्टर साहेब श्री एकनाथ शिंदे साहेब, आपले डेप्टी सी एम श्री फडणवीस साहेब आणि श्री अजितदादा पवार साहेबांनी सुद्धा पूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भाग आणि सगळा अर्बन भागामध्ये डीप क्लिनिंग ड्राईव्ह घेण्यासाठी लोकांचं आवाहन केलं आहे.
त्याचप्रमाणे आज आपले जिल्ह्याची तीन जानेवारीला आपण हे मोहीम भिवंडीपासून सुरू केली होती, जिथे माननीय कपिल पाटील साहेबांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात सगळ्या लोकांनी मोठ्या प्रमाणात त्याच्यात भाग घेतला होता. आज मी माननीय गणपत गायकवाड साहेब यांचा खूप आभार देऊ इच्छितो, कारण ते स्वतः आपले सगळे लोकांसोबत येऊन जुडले आणि त्यांनी पूर्ण नेवाली नाका हे जे एक परिसर आहे याची सफाई स्वतःचे हाता आपल्या हातामध्ये घेतली. आणि माझी असा विन विनंती आहे आपले सगळे नागरिकांना की आपली मानसिकता बदलेल जर आपण एक प्रण घेतला की एकही कचरा एकही कचऱ्याचा छोटा छोटा तुकडा आम्ही बाहेर टाकणार नाही, त्याला कचरे डस्टबिनमध्ये टाकणार, आपले परिसरची आपले गावाची सफाई ठेवणार, तो नक्की पु पुढचे एक दोन वर्षामध्ये आपला पूर्ण परिसर खूप स्वच्छ होऊ शकतो, हे माझा विश्वास आहे.
सर, सरपंच खुशालताई पाटील आणि ग्रामसेवक जे पाटीचा कणा, विकासाचा पाटीचा कणा असतो ग्राम वैभव पडवळ यांनी कचऱ्याचं निर्मूलन केलेलं आहे. प्रत्येक ह्याच्या अगोदर कमिटी चेंज झाल्याच्या अगोदर खूप काही खड्डे कचऱ्याचं जागोजागी ठिक ठिकाणी ढिगारे होते, परंतु आता ते कचरे निर्मूलन त्यांनी व्यवस्थित केले, त्यावरती काय सांगाल?
मागचा मागच्या तीन महिन्यापासून नेवाळी परिसरमध्ये आणि श्री मलंगर परिषदपर्यंत आपला जे माझी ग्रामपंचायतची टीम आहे, बी डी ओ, नेवाळी ग्रामपंचायत सरपंच, आपले उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्यासोबत खूप प्लॅनिंग आपली चालू आहेत की या परिसराला स्वच्छ कसं करूया, कारण हे परिसरची खूप पॉप्युलेशन वाढली आहे मागचे काही महिन्यापासून. तर आपला हे प्रयत्न राहील पुढचे काही दिवसामध्ये की ह्या परिसराला आपल्याला छान नियोजन करायचे आहे. प्रायव्हेट एजन्सी असेल, आपले लोक असेल, आपले कर्मचारी असेल, त्यांच्या त्यांना प्रशिक्षण प्रशिक्षणची गरज असेल, ते सगळा व्यवस्था करून सगळे उपक्रम राबवून या परिसराला साफ करण्याची हे पूर्ण प्रयत्न आपले चालू राहील.
अधिकारी नारायण सिंग परदेशी सर आहेत. परदेशी सर, आपलं सिद्धेश्वर वार्तामध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आज सकाळपासून दाखल झालात, तुमची कमिटी पूर्ण टीम या ठिकाणी दाखल झाली. स्वच्छता ही ग्रुप ग्रामपंचायत नेवाळीपासून सुरुवात होते अंबरनाथ तालुक्यामध्ये, काय सांगाल?
सर्वांना नमस्कार. भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून स्वच्छ भारत सुंदर भारत हा अभियान आपण राबवत आहोत. तर त्या दृष्टिकोनातून आमच्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय जिंदल साहेब यांच्या आदेशान्वये आपण या अभियानाची सुरुवात अंबरनाथ तालुक्यातील नेवाळी या ग्रामपंचायतीपासून सुरुवात केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज सकाळी साडेसहापासून सर्व या अंबरनाथ तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक तसेच जिल्हा परिषद सर्व मुख्य मुख्य विभागाचे सर्व प्रमुख व तसेच या या अभियानामध्ये या विभागाचे सन्माननीय आमदार सन्माननीय गणपतशेठ गायकवाड व तसेच त्यांचे अनुयायी सर्व सरपंच तसंच या विभागातील सर्व बचत गट, महिला, सर्व सहकारी संस्था, युवक मंडळ, ग्रामपंचायत कर्मचारी वगैरे सर्वजण सहभागी झालेत आणि त्या दृष्टिकोनातून हा परिसर स्वच्छ करण्याचा आपण आज हा अभियान केलेला आहे. माननीय मुख्य कार्यकारी यांच्या आदेशान्वये इथून पुढे सुद्धा आम्ही नेवाळी नेवाळीच नाही तर संपूर्ण आपला जो अंबरनाथ तालुका आहे त्या अठ्ठावीस ग्रामपंचायती आहे, अठ्ठावीस ग्रामपंचायतीचा परिसर स्वच्छ व सुंदर ठेवण्याचा आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. येत्या एकवीस तारखेला अंबरनाथ तालुक्यामध्ये सर्व गावांमध्ये आम्ही स्वच्छता मोहीम राबवून बावीस तारखेलासुद्धा अभियान साजरं कर आम्ही करणार आहोत. आणि यासाठी वेळोवेळी आम्हाला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे आम्हाला मार्गदर्शन होत आहे आणि त्या दृष्टिकोनातून या सर्व सं संपूर्ण अभियानामध्ये या तालुक्यातील सर्व ग्रामस्थ, सर्व पदाधिकारी आणि सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी तसेच जिल्हा परिषद सर्व अधिकारी कर्मचारी यांचा सक्रिय सहभाग आहे आणि यापुढेही ते स सहभाग राहणार आहे. त्या दृष्टिकोनातून आमचा अंबरनाथ तालुकाच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्हा आपल्याला स्वच्छ व सुंदर करायचा आहे, एवढंच मी या बोलू शकतो.
तर ह्या हे होते गडी गटविकास अधिकारी नारायणसिंग परदेशी सर, स्थानिक आमदार गणपतसिंह गायकवाड साहेबांनी आणि plus C O Manoj Jindal sir यांनी आता सांगितलं की हे गावच नाही तर अख्खा देश स्वच्छता मोहीम म्हणून राबवायचा आणि स्वच्छ मोहीम ही यशस्वी करायची आहे. कॅमेरामॅन हनुमान पाटील सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, अंबरनाथ.